नमस्कार, Cooking with Bhagyashriमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण संक्रांत स्पेशल तिळाच्या वड्या बघणार आहोत. ही रेसिपी आपण करून पाहणार आहे. मस्त पाकातली अशी तिळाची चिक्की कुरकुरीत अशी कुरकुरीत होते, पण अजिबात कडक होत नाही बरं का. यामध्ये आपण चिक्की कुरकुरीत होण्यासाठी एक साहित्य वापरलेलं आहे, एक सिक्रेट साहित्य वापरलेलं आहे. ते तुम्हाला अशी ही चिक्की बनवण्यासाठी खूप उपयुक्त होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अगदी अशीच कुरकुरीत तिळाची चिक्की करायला घेऊया आपण. हे पहा, तुम्हाला मी इथे एक चिक्की तोडून दाखवते, कशी मस्त दिसते बघा, किती शाईन आलेली आहे. स्टेप बाय स्टेप सगळं सांगितलेलं आहे. त्याचा पाक कसा करायचा, टायमिंग परफेक्ट घ्यायचं कसं, सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही देखील अशा प्रकारची कुरकुरीत अशी चिक्की लगेच करू शकता. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी तुम्हाला एक चिक्की तोडून दाखवते. पहा, अगदी पटकन सहज सुटली जाते. खूप मस्त अशी कुरकुरीत तिळाची चिक्की तयार आहे. चला साहित्य काय घेतले दाखवते. लगेच रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक वाटी तीळ घेतलेला आहे आणि याला प्रमाण अगदी अचूक सांगितलेलं आहे. दीड वाटी गूळ घ्यायचा आहे. एक वाटी तिळासाठी दीड वाटी गूळ आणि तुम्ही जर दोन वाटी तीळ घेतलं तर तीन वाटी गूळ घ्यायचा आणि थोडंसं तूप आहे. आणि जो आपला महत्त्वाचा असा इन्ग्रेडियंट्स आहे कुरकुरीत होण्याचा तो म्हणजे खायचा सोडा. तो अगदी अर्धा चमचा असा बारीक छोटा चमचा घ्यायचा आहे. आता जाड तळाची कढई ठेवून आपण ही तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ आधी स्वच्छ निवडून घ्या, काही खडा वगैरे असेल तर काढून घ्या. सुरुवातीचे दोन मिनटं मी इथं गॅस मोठाच ठेवते कढई तापण्यासाठी. परत आता गॅस कमी करू, कढई तापलेली आहे आणि चांगले तीळ चटचटेपर्यंत म्हणजे अगदी तीळ असे चांगले चटाचटा उडेपर्यंत असे हे तीळ चांगले भाजून घेऊया. चार ते पाच मिनिट लागतात तीळ खमंग असे चटचटेपर्यंत उडेपर्यंत भाजायला. आणि जेवढे आपण तीळ चांगले असे खमंग भाजतो तेवढे आपली वडी छान मस्त होते. चार ते पाच मिनिट भाजून घ्यायचे आहेत तीळ आपल्याला इथे.
हे पहा, तीळ आपले भाजत आलेले आहेत, अगदी चटचट उडायला लागले आहेत. आता आपण हे तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच कढईमध्ये आपल्याला गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. तीळ काढून ठेवलेले आहेत. आता आपण गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. पण पाक तर बनवूच बनवायचंच आहे, पण पाक लगेच बनतो आणि आपल्याला ज्यावर वडी सेट करायची आहे त्याला आपण थोडेसे तूप लावून घेऊया. मग मी इथं पोळपाट घेतलेला आहे, या पोळपाटाला आपण तूप लावून घ्यायचं आहे. आणि लाटण्याला पण तूप लावून घ्यायचं, कारण ही वडी आपल्याला लाटायला लागते, त्यामुळे लाटण्याला आणि पोळपाटाला चिटकू नये म्हणून तूप लावून घ्यायचं आहे. ही तूप लावायची तयारी आपल्याला आधीच करायला लागते, कारण जेव्हा आपण पाकात तीळ टाकतो तेव्हा लगेच आपल्याला या पोळपाटावरती काढून घ्यायचे असतात आणि त्यामुळे परत ही तयारी करायला वेळ मिळत नाही. त्यामुळे ही तयारी आधीच करून घ्यायची, म्हणजे लगेच आपली पाकातली तिळाची चिक्की याच्यावरती आपल्याला सेट करता येते. अशा प्रकारे पोळपाटाला आणि लाटण्याला पण मी तूप लावून घेतलेलं आहे आणि लाटण्याला पण लाट घ्यायचे आहे लावून, म्हणजे आपल्याला ही वडी लाटावी लागते. आता चला पाक करूया. मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये आपण तो दीड वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. अगदी थोडंसंच यामध्ये पाणी घालायचं आहे, थोडंसंच एक दोन दोन अडीच चमचे, आणि मग गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. आणि कुठेही गॅस मोठा करायचा नाही, कमी गॅसवरच आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे आणि पूर्ण पाक होईपर्यंत आपल्याला कमीच गॅस ठेवायचा आहे. आता इथं पूर्ण गूळ विरघळून घेतला आहे. गूळ गूळ विरघळायला मला दोन मिनटं लागले. आता इथून पुढं टायमिंग लक्षात घ्या, म्हणजे तुमचा पाक बिघडणार नाही. कुरकुरीत चिक्कीचा पाक करतोय आपण इथं. अगदी आपली चिक्की कुरकुरीत होण्यासाठी स्टेप फॉलो करा नक्की. आता गूळ विरघळेपासून अशी गुळाला उकळी, या पाकाला उकळी आल्यापर्यंत दोन मिनटं झालेली आहेत.
कुरकुरीत चिक्कीचा पाक होण्यासाठी साधारण आठ ते नऊ मिनटं लागतो वेळ. आता हे पहा, इथं माझी चार मिनटं झालेली आहेत, म्हणजे गूळ विरघळायला धरून सहा मिनटं झालेली आहेत. पाक कसा चेक करायचा हे देखील तुम्हाला पुढे सांगते. आता आपला पाक तयार झाला आहे का नाही हे पाहण्यासाठी काय करायचे हे सांगते तुम्हाला. एक प्लेटमध्ये पाणी घेतलं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला एक एक ते दोन थेंब टाकून घ्यायचे आणि इथे चेक करायचा आपला पाक झालेला आहे का. माझी सहा मिनटं झालेली आहेत, नुसती इथे गोळी तयार होती पाकाची. तर अशी गोळी नको आपल्याला, कडक गोळी पाहिजे, त्यामुळे मग आणखीन एक दोन तीन मिनटं पाक शिजवून घेते. आता आपला हा पाक झालाय का बघू. कसं आहे, तटकन तुकडा पडायला पाहिजे. हे पहा, कठीण झालेला आहे आपला पाक. हे पहा किती कठीण झालेला आहे. नऊ ते दहा मिनटं आपल्याला उकळायला तटकन तुकडा असा निघाला ना आणि कठीण झाला आहे म्हणजे आपला हा पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण एक अर्धा चमचा सोडा टाकणार आहे. सोडा का टाकायचा आहे तर आपली वडी कुरकुरीत होणार आहे पण कडक होत नाही यामुळे. आणि या सोड्यावरच आपल्याला एक छोटा चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घेऊ. गॅस कमीच ठेवलेला आहे एकदम. हे पहा, सोडा आणि तूप टाकल्यानंतर कसा पाक झाला. असा पाक तयार झाला पाहिजे, तेव्हा आपली चिक्की अगदी कुरकुरीत छान तयार होते. आता हे सर्व तीळ यामध्ये मिक्स करून घेऊ. आता हे सर्व यामध्ये मिक्स करून घेऊया. गॅस अगदी कमीच ठेवायचा आहे आणि हे सर्व मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आपण जे पोळपाटाला तूप लावून घेतलं होतं ना, आता मी गॅस बंद केला आणि हे मिश्रण यावरती काढून घेते. लगेच आपलं हात पटापट हात चालवायचे आहेत, हे थंड होऊ द्यायचं नाही, गरम आहे तोपर्यंतच हे छान असं पसरलं जातं.
थोडंसं मी असं उलथन्यानंच आधी पसरून घेते आणि मग आपण ज्या लाटण्याला तूप लावून घेतलेलं आहे ना त्याने हे लाटून घ्यायचे आहे. मग हे या पद्धतीने असे पसरून घ्यायचे आणि हे दोन मिनटंच आपल्याला असं ठेवून द्यायचे आहे. आता दोन मिनिटांने आपल्याला हे पहा थोडं हडकलं आहे, लगेच हा पाक असा घट्टसर होऊन जातो आणि मग लाटण्याने पटपट आपल्याला असं हव्या त्या आकारात लाटता येते. तुम्हाला कसे जाड पातळ हवी चिक्की त्याप्रमाणे तुम्ही हे पसरू शकता. असं मस्त असं लाटण्याने छान पसरून घ्यायचं आणि गरम आहे कोमट आहे तोपर्यंतच याच्या वड्या कापता येतात. नंतर हे गार झाल्यानंतर थंड झाल्यानंतर वडी अजिबात कापता येत नाही, त्यामुळे गरम गरम आहे तोपर्यंतच याच्या वड्या कापून घ्या. आणि ह्या कापलेल्या वड्या मात्र लगेच काढायच्या नाहीत. आता हे असंच कापून झाल्यानंतर हे एक अर्धा तास आपल्याला ठेवून द्यायचं आहे थंड होण्यासाठी आणि मग याच्या वड्या आपण काढून घेणार आहे. आता एक अर्धा तास झालेला आहे, अर्धा तास झालेला आहे. हे पहा वड्या पूर्णपणे आता एक अर्धा तासानंतर असं उलटणं घेतलेलं आहे. उलटण्यानंच मी व-, वरून अशा दाबून या वड्या काढत आहे. आणि या गरम आहे तोपर्यंतच का कापायचे म्हटले तुम्हाला कळले असेल, कारण गार झाल्यावर अजिबात ह्या वड्या कापता येत नाहीत. गरम आहे तोपर्यंतच कापून घ्यायच्या. आता अशा प्रकारे मी इथे सर्व वड्या काढून घेते. तिळाची चिक्की पहा किती छान दिसते. इथे मी सर्व चिक्की अशा प्रकारे काढून घेतलेली आहे. टेक्स्चर बघू शकता, रंग बघू शकता किती मस्त आलेला आहे. याला तुम्ही तिळवडी म्हणू शकता, तिळाची चिक्की म्हणू शकता. खूप अशी मस्त आहे. तुम्हाला इथे मी एक वडी तोडून दाखवते. हे बघ पटकन तुटते, ती अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे ही तिळाची वडी. पाक जमला ना बरोबर छान अशी जमते. तुम्हाला माझी तिळाच्या वडीची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक व्हिडिओला एक लाईक करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला देखील अशाच नवनवीन रेसिपी पाहता येतील. परत एकदा तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. ह्या संक्रांतीला अशा पद्धतीने तुम्ही देखील तिळाच्या वड्या करून पहा, खूप मस्त होतात. चला तर मग परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.